थंडीचा सीझन चालू झाला की बाजारामध्ये अशी लाल भडक गाजरं यायला सुरुवात होते आणि गाजराचा हलवा बनवल्याशिवाय आपलं मन राहत नाही. मग बाजारातून आपण गाजर घेऊन येतो आणि तोच तोच पदार्थ म्हणजे हलवाच आपण बनवतो. तर आज आपण हलवा नाही बनवणार आहोत, तर गाजरापासून मस्त अशी मऊसूद वडी तयार करणार आहोत. खूप छान अशी लागते, जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही गाजराची वडी आज आपण बनवूयात. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं Cook with Deepa and lifestyleमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. इथं मी अर्धा किलो गाजरांचा हा खीस घेतलेला आहे. गाजर स्वच्छ धुवून घ्यायचं, वरचं साल वगैरे काढून घेतल्यानंतर खिसणीने असं खिसून घ्यायचं आहे. आता बघा गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तूप घातलेलं आहे. हे तूप चांगलं असं गरम झालं की याच्यामध्ये हा गाजराचा खीस आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. लो टू मीडियम गॅसवरती हा खीस आपल्याला परतून घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही जर आता बारीक खिसणी वापरली, म्हणजे बारीक होलाची जी खिसणी येते त्या खिसणीने जर खिसून घेतलं तर खूप छान अशा याच्या वड्या पडतात. आता बघा लो टू मीडियम गॅसवरती मी एक 8 ते 9 मिनिटं हा खीस चांगला असा परतून घेतलेला आहे आणि पूर्ण ह्या गाजरातलं पाणी आता निघून गेलेलं आहे. कोरडा असा हा खीस झालेला आहे. तर अशा वेळेला याच्यामध्ये घालायचं आहे 125 ml दूध घातलेलं आहे. आता दूध तुम्ही गरमही घालू शकता किंवा गरम करून गार केलेलं रूम टेम्परेचरचं दूधसुद्धा तुम्ही घालू शकता. आता दूध घातलं की हे दूध पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा हा खीस या दुधामध्ये व्यवस्थित असा शिजला गेला पाहिजेत आणि त्यानंतर याच्यामध्ये जे शिल्लक राहिलेले दूध आहे ते पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला झाकण ठेवून हा खीस या दुधामध्ये चांगला असा शिजवून घ्यायचा. आता बघा इथं एक 8 ते 9 मिनिटं मी असं झाकण ठेवून दिलं होतं. मध्ये मध्ये हलवत याला एक 8 ते 9 मिनिटं असं शिजवून घेतलं. आता 90% याच्यातलं दूध आटलेलं आहे, 10% फक्त दूध आटायचं बाकी आहे. तर अशा वेळेला स्मॅशर घ्यायचा आणि स्मॅशरनी छान असं हे मिश्रण असं स्मॅश करून घ्यायचं. आता स्मॅशर नसेल तर मग ग्लास किंवा मग एखादा स्पॅच्युलानी चांगलं असं दाबून त्याला परतवून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी अगदी 1 ते 2 मिनिटं स्मॅशर फिरवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जे थोडंसं दूध शिल्लक आहे ते पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर लो टू मीडियम गॅसवरती सतत परतत मी ह्याच्यातलं सगळं दूध आता आटवून घेतलेलं आहे. आता त्यानंतर घालूया त्याच्यामध्ये 100 ग्रॅम शुगर फ्री खवा. कोणताही खवा तुम्ही वापरू शकता, इथं मी शुगर फ्री वापरलेला आहे. आता खवा घातलं की हे मिश्रण सैलसर व्हायला सुरुवात होते. तर आता या खव्याचा कच्चेपणासुद्धा आपल्याला ह्याच्यातला काढून घ्यायचा आहे. त्यामुळे थोडंसं मिश्रण सैलसर झालं की स्मॅशरनी एक अर्धा मिनिटभर याला स्मॅश करून घ्यायचं. छान अशा याच्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या खव्याच्या. हे मिश्रण चांगलं असं एकजीव झालं पाहिजे आणि खव्याचा कच्चेपणा मेन तर निघून गेला पाहिजे. तर आता एक 4 ते 5 मिनिटं चांगला त्याला मी परतून घेतलेला आहे. मिश्रण सुरुवातीला खवा घातलं की सैलसर होतं आणि त्यानंतर त्याचा एक घटसर असा गोळा तयार व्हायला सुरुवात होते. तर आता इथं पहा 4 ते 5 मिनिटं असंच परतल्यानंतर त्याचा आता एक घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता चांगलं असं खवा ह्याच्यातलं शिजला गेला की त्याच्यामध्ये घालूयात 125 ग्रॅम इतपत गूळ.
जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर मग 100 ग्रॅम गूळ वापरला तरीसुद्धा चालू शकतो, पण अर्धा किलो गाजरासाठी 125 ग्रॅम गूळ हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, साखरेऐवजी गुळाचा वापर केलेला आहे. तर आता हा गूळ जसा जसा वितळत जाईल तसं तसं हे मिश्रण पुन्हा सैलसर व्हायला सुरुवात होते आणि त्यानंतर पूर्ण हे मिश्रण आळून यायला म्हणजे पूर्ण याचा एकजीव असा गोळा तयार व्हायला साधारणतः एक 20 ते 25 मिनिटं तरी लागतात. पण याच्यावरती झाकण वगैरे काही ठेवून द्यायचं नाही, तर सतत असं ढवळत राहायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम केलेली आहे. जर हलवलं नाही तर मग मिश्रण तळाला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत असं ढवळत राहायचं आणि त्यानंतर याचा एक घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे पहा, एक 25 मिनिटं मी याला छान असं परतून घेतल्यानंतर आता हे मिश्रण वडीसाठी तयार आहे की नाही ते पाहूयात. तर एका प्लेटमध्ये याच्यातलं थोडंसं एक चमचाभर मिश्रण घ्यायचं आणि ते गार व्हायला साईडला ठेवून देऊयात. आता हे सतत असं ढवळत राहायचं. आता याच्यामध्ये घालूयात वेलची पावडर अर्धा चमचा. गूळ म्हटलं की त्याच्यामध्ये वेलची पावडर आलीच. आता वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा एक 2 मिनिटं याला परतून घ्यायचं. आता प्लेटमध्ये मी साईडला जे थंड व्हायला याच्यातलं मिश्रण काढून ठेवलं होतं तर ते आता हातावरती असं घ्यायचं आणि त्याची गोळी होते की नाही ते पाहायचं. जर समजा याची गोळी अशी तयार झाली आणि हाताला मिश्रण कुठेही चिटकलं नाही किंवा गाजराचे कण असे आपल्या हाताला जर चिकटले नाहीत तर समजायचं की हे वडीसाठी परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. जर हाताला चिटकत असेल तर आणखीन एक 3 ते 4 मिनिटं चांगलं असं परतून घ्यायचं आणि त्यानंतरच वडी थापायला घ्यायची. आता बघा, वडीसाठीचं परफेक्ट असं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता ताटाला तुपाने असं ग्रीस करून घ्यायचं आणि त्यानंतर गरमागरम हे मिश्रण ह्या ताटामध्ये ओतून द्यायचं आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं. आता छोटं ताट असेल तर तुम्ही छोट्या ताटामध्ये पूर्ण ताटभर असं हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. आता वाटीला तुपाने असं ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे तळाला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतरच हे मिश्रण छान असं थापून घ्यायचं, म्हणजे वाटीला वगैरे ते चिटकत नाही. एकसारखं समान असं पसरवून घ्यायचं. आता हे ताट मोठं होतं, अगदी ताट भरून जर हे पसरवलं असतं मिश्रण तर याच्या वड्या पातळ झाल्या असत्या, म्हणून अगदी मध्यभागीच हे मी पसरवून घेतलेलं आहे. तुम्हाला जितक्या जाड हवे असतील तर तितक्या जाड प्रमाणात त्याचा थर असा लावून घ्यायचा. तर व्यवस्थित असं हे मिश्रण मी आता थापून घेतलेलं आहे. आता वरून याच्या घातलेले आहेत बारीक केलेले पिस्त्याचे काप. हवं तर तुम्ही बदामाचे कापसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. वाटीने थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे पिस्त्याचे काप याच्यामध्ये छान असे बसले जातात, रोवले जातात.
आता बघा, हे मिश्रण आपल्याला सेट व्हायला एक दिवस असंच बाहेर ठेवून द्यायचं. म्हणजे फ्रीजच्या बाहेर ठेवणार असाल तर एक दिवस बाहेर ठेवून द्यायचं, दुसऱ्या दिवशी वड्या कट करायला घ्यायचं. जर फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर 2 ते 2.5 तासासाठी हे सेट व्हायला ठेवून द्यायचं आणि त्यानंतर ह्याच्या वड्या कट करायला घ्यायच्या. आता हे मी फ्रीजमध्ये 2 ते 2.5 तासासाठी सेट व्हायला ठेवून दिलं होतं आणि त्यानंतरच याच्या वड्या कट करायला घेतलेल्या आहेत. फ्रीजशिवाय या वड्या 5 ते 6 दिवस आरामात राहू शकतात आणि फ्रीजमध्ये म्हणाल तर 10 ते 15 दिवस अगदी व्यवस्थित या टिकतात. पण खरं सांगू का, ह्या 15 दिवस राहतच नाहीत. केल्या केल्या अगदी 1 ते 2 दिवसातच संपून जातात. इतक्या खायला टेस्टी होतात. तुम्हाला हलवा जर बनवायचा नसेल तर गाजरापासूनचा हा एक वेगळा पदार्थ तुम्ही नक्की बनवून पहा, खूप छान असा होतो. तर सुरीने अलगद अशा ह्या वड्या सुटतात आणि मऊसूद अशा ह्या तयार झालेल्या आहेत. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. प्रत्येक वडीन वडी अशी अलगद अशी सुटलेली आहे. याच्यातली एक वडी तोडूनसुद्धा आपण पाहूयात, मी तुम्हाला दाखवते. त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की ह्या वड्या किती मऊसूद अशा तयार झालेल्या आहेत. तर इथं पहा, इतक्या छान अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. तर असा हा एक वेगळा पदार्थ आहे गाजरापासून तयार होणारा. आणि ह्या गाजराच्या वड्या तुम्ही आजच ट्राय करा. recipe आवडली तर Cook with deepa and lifestyleला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात अजून एका नवीन recipe सह. धन्यवाद.